सुंदर कामाला रोख रक्कम देऊन सन्मान करणारे एक गाणदार घेण्याचा प्रयत्न आहे. मारण्याचा प्रयत्न त्यात बसलेला वारे वा. आर टी एस अधिकारी भारतीय रेल्वे मान्य आनंदराव माईंगडे दादा संस्थापक अध्यक्ष दत्तक सेवा उद्योग समूह आणि माननीय वकील साहेब विक्रम कोळगे साहेब उपस्थित आहेत. अतिशय जबरदस्त अशी नंबर एक ची कुस्ती लागते. आता मानवांकडे ते ताकद आजमावायचं काम दोघांचं चालू झालेलं आहे. डाव आणि प्रतिडाव दोघे महाराष्ट्र या गटात लढणारे हे पैलवान जबरदस्त ठेपी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. थोडं कायच पण चांगलं कायची परंपरा कुस्ती मैदानात जतन केलेलं आहे. सुंदर एकेरी पटाची पकड घेतलेला आहे. एका पायावरती टन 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 उड्या मारायला लागलेला आहे विक्रम घोरपडे आणि पुन्हा ताबा घेण्याचा प्रयत्न होता, धडकावून लावलेला, पुन्हा समोरासमोर कुस्ती आलेली, मात्र कुस्तीकडे लागलेले आहे. जबरदस्त अशी कुस्ती पठार लागण्याचा प्रयत्न होता आणि पुन्हा एकदा सुंदर ताबा घेतलेला आहे. Kalicharan Solankar ताबा घेतलेला आहे विक्रम घोरपडेवरती. शाबास, पुन्हा ठेपी लावलेली आहे. शाबास शाबास शाबास, वा रे वा, पुन्हा ताबा, पुन्हा एक पट काढण्याचा प्रयत्न. सुंदर हुकमी डाव आहे. काकत कसा डुबतोय बघा, डुबणावाचा डाव आहे. वा रे वा, पुन्हा ठेपी टाकली, ताबा घेतलेला आहे पुन्हा. शाबास, तसंच आत घेता येते का बघा. सुरेशरावजी कोळगे सर कुस्तीवरती जीवापाड प्रेम असणारा, सुंदर कामाला रोख रक्कम देऊन सन्मान करणारे एक गाणदार व्यक्तिमत्व म्हणून माझ्या शाहूवाडी तालुक्यात त्यांचं नाव होतं. हा शाबास, सुंदर तोंडात केलेला आहे. आतापर्यंत कुस्ती दोघांनी अतिशय चांगली केलेली आहे. पुन्हा एकदा एकलंगी भरण्याचा आटोकाट प्रयत्न आहे, पण विक्रम बी लई शान आहे, त्यातनं बचण्याचा प्रयत्न करतोय.
आहे. बारकाव्यानं कुस्तीकडे बघा, जबरदस्त कसा पाय मिटवला बघा. आणि दोन्हीही करणारे फार मोठं ज्ञानी असणारे पैलवान आहे. कोणाचेही स्वप्नात नव्हतं. सोलापूर जिल्ह्यात करमाळ्याचा हा पैलवान करमाळा तालुक्यात आणि महाराष्ट्राला खेळला. पाच कुस्त्या जवळजवळ महाराष्ट्राला त्यांनी केल्या. कालीचरण सोलंकर.
ए, माती टाका, माती टाका, माती टाका. हलवू नका, हलवू नका, हलवू नका. एवढ्या पुढे येऊन झूम करायची काय तुला गरज आहे? अहो तिथं हलल काहीतरी होईल. गेले का मस्त डायला मारतो. हे झूम करू नका याच्या काय हे विषय सोड. नाही नाही, हे व्हिडिओ आहे माझा. नाही, तुला नाही करता येणार, थांबवून थांबवून करायला लागतो मग.
परत कट करतो करायचं.
हे बघ की.
आणि तर कुस्ती मात्र बघा जबरदस्त यात बसलेला आहे. चार वेळा पोकळगेसा मारण्याचा प्रयत्न, त्यात बसलेला. वा रे वा, Kalicharan Solankar विजयी. मैदान संपलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद.
संप संप संप.